विकास करार म्हणजे नक्की काय? तर जेव्हा एखादा जमीन मालक त्या जमिनीचे विकास हक्क करारानुसार एखाद्या विकासकाला म्हणजे बिल्डर किंवा डेव्हलपरला देतो, त्याला म्हणतात विकास करार. आता विकास कराराने त्या मालमत्तेचं हस्तांतरण होत नसतं, तर फक्त आणि फक्त त्या मालमत्तेचे विकास हक्क जे आहेत ते हस्तांतरित होत असतात. मग जेव्हा विकास हक्क एखाद्या विकासकाला मिळतात तेव्हा त्या विकास हक्कांचा वापर करून विकासक तिथे इमारत म्हणा किंवा बाकी बांधकाम प्रकल्प राबवतो आणि त्याच्यामध्ये जो काही मोबदला ठरेल तो जमीन मालकाला देत असतो. आता विकासक जेव्हा विकास हक्क घेतो तेव्हा त्या विकास हक्कांचा परिणामकारक वापर करण्याकरता त्याला जमीन मालकाकडनं कुलमुखत्यारपत्र सुद्धा घ्यायला लागतं. कारण विकास हक्क आणि त्या अनुषंगाने विविध परवानग्या आणणे, विविध नकाशे मंजुरी आणणे आणि बाकी सगळी कायदेशीर कामं करणं याच्याकरता जमीन मालकांची सहमती किंवा संमती गरजेची असते. जर विकासकाकडे असं कुलमुखत्यारपत्र नसेल तर दरवेळेला जमीन मालकाला त्या त्या कार्यालयात जायला लागेल किंवा त्या त्या ठिकाणची पूर्तता करायला लागेल आणि या सगळ्यामध्ये बराच कालापव्यय होईल. हे टाळण्याकरता विकास करार आणि त्याच्याबरोबर कुलमुखत्यारपत्र असं करायची पद्धत आपल्याकडे रूढ आहे. ही जी योजना आहे त्यामध्ये मुळात वाईट असं काही नाही, पण याचा गैरफायदा कसा घेतला जातो किंवा याच्यातनं फसवणूक कशी केली जाते याची दोन मुख्य उदाहरणं नुकतीच माझ्या नजरेत आली. माझ्याकडे दोन्ही उदाहरणांमध्ये जमीन मालकच आले होते. पहिल्या लोकांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या त्या परिसरामध्ये बऱ्याच जमिनी आहेत आणि त्याच्यापैकी काही जमिनी त्यांना विकासकाला विकास हक्कानी द्यायच्या होत्या. तशी बोलणी सगळी झाली, विकास करार त्याबरोबरचं कुलमुखत्यारपत्र हे निश्चित झालं, त्याची नोंदणी झाली. पण विकासकाने जेव्हा प्रत्यक्ष काम सुरुवात केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की तो जवळपास त्यांच्या ज्या ठरलेल्या होत्या त्याच्यापेक्षा जास्त जमिनीवर त्यांनी काम करायला सुरुवात केलेलं आहे. मग साहजिकच त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण मागितलं, त्याच्यावरनं वाद उद्भवले आणि जेव्हा त्यांनी तो विकास करार आणि कुलमुखत्यारपत्र बघितलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांच्यामध्ये तोंडी जेवढ्या जमिनी ठरल्या होत्या त्याच्यापेक्षा जास्त जमिनींचा समावेश त्या विकास करार आणि कुलमुखत्यार दोन्हीमध्ये करण्यात आलेला होता. तसं म्हणायला गेलं तर विकासकाने जमीन मालकाची केलेली ही सरळ सरळ फसवणूक आहे. पण एकदा आपल्या व्यवस्थेचं दुर्दैव असं की एकदा कोणताही नोंदणीकृत करार अस्तित्वात आला मग तो फसवणुकीने का असेना, त्या कराराला आव्हान देणं, तो रद्द करून घेणं या सगळ्याकरता करायची जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती भयंकर किचकट आहे, ती साधी सोपी नाही. आणि यामुळे त्या जमीन मालकांपुढे सध्या कायदेशीर पेच उद्भवलेला आहे आणि फार मोठ्या कायदेशीर लढाईला आता त्यांना सामोरं जायला लागणार आहे.
दुसरं याच्याशी मिळतं जुळतं उदाहरण म्हणजे त्याच्यातली फसवणूक तर अजूनच वेगळ्या पातळीची होती. त्यामध्ये काय ठरलं होतं तर जमीन मालकांच्या अशाच काही जमिनी होत्या, त्यापैकी काही जमिनींचा विकास करावा म्हणून त्यांचं आणि बिल्डरचं बोलणं झालं, त्याप्रमाणे विकास करार झाला. विकास करार त्यांनी तपासून बघितला, त्यामध्ये जेवढ्या जमिनी ठरलेल्या होत्या तेवढ्याच जमिनी लिहिलेल्या होत्या. मात्र त्यांचं कुलमुखत्यारपत्र बघण्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन विकासकाने काय केलं तर विकास करार काही मिळकतींचा आणि कुलमुखत्यारपत्र सगळ्या मिळकतींचं असं करून टाकलं. बरं, सगळ्या मिळकतींचं कुलमुखत्यारपत्र आणि त्याद्वारे अधिकार आल्यामुळे त्याचा पुढे विकास करार, खरेदी खत किंवा कोणतीही कायदेशीर दस्त, करार इत्यादी करायचे अधिकार त्या विकासकाकडे म्हणजे बिल्डर डेव्हलपरकडे होते. हे जेव्हा यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी ती दोन्ही कागदपत्र काढली आणि दोन्ही कागदपत्र बघितली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे विकास करारामध्ये एकच जमीन लिहिली आहे जी आपण ठरवलं होतं ते, पण कुलमुखत्यार पत्रामध्ये सगळ्या जमिनी लिहिल्या, त्याद्वारे सगळ्या जमिनींचे त्याला अधिकार मिळाले आणि त्याचा तो आता गैरवापर करतोय. म्हणजे या दोन्ही उदाहरणामध्ये झालेली जी फसवणूक आहे ती अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. म्हणून आपल्यापैकी जे लोक जमीन मालक असतील, ज्यांना आपल्या जमिनी विकास कराराने द्यायच्या असतील, त्यामध्ये गैर काहीही नाही. सगळेच लोक बदमाश आहेत असं काही माझं म्हणणं नाही, किंवा विकास करार किंवा कुलमुखत्यारपत्र करूच नका असंही म्हणणं योग्य ठरणार नाही. कारण दैनंदिन जीवनात व्यवहाराचा जर विचार करायचा झाला तर विकास करार, कुलमुखत्यारपत्र, जमीन मालक, विकासक यांची युती हे चांगलं व्यावहारिक गणित आहे. फक्त जमीन मालकांनी आपली फसवणूक होणार नाही याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं. ह्या दोन उदाहरणांमध्ये जी फसवणूक झाली त्याच्यावरनं आपण धडा घेतला पाहिजे आणि आपला व्यवहार नक्की कोणत्या जमिनींकरता ठरलेला आहे, प्रत्यक्ष विकास करार आणि प्रत्यक्ष कुलमुखत्यारामध्ये तेवढ्याच जमिनी लिहिलेल्या आहेत ना, तेवढ्याचेच अधिकार दिले गेलेले आहेत ना, याची एकदा खात्री करून घेणं गरजेचं आहे. कारण ही जर तुम्ही खात्री करून घेतली नाही आणि वरच्या उदाहरणांप्रमाणे जर तुमच्या बाबतीत घडलं तर तुम्हाला एका फार मोठ्या कायदेशीर लढाईची तयारी करायला लागेल. आपल्या एकंदर व्यवस्थेमध्ये एवढी मोठी कायदेशीर लढाईला उतरणं, ते जिंकणं हे तसं भयंकर कर्म कठीण आहे. आणि मी नेहमीच असं म्हणतो की उपचारापेक्षा प्रतिबंध केव्हाही चांगला. म्हणून आपल्यापैकी जे जमीन मालक विकास करार, कुलमुखत्यारपत्र करायचा विचार करत असतील, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. पण विकास करार आणि कुलमुखत्यारपत्राच्या नोंदणीला तुम्ही ज्या दिवशी जाल जी प्रत तुमची नोंदणीकृत होणार आहे, भले तासभर तिथे आधी पोचा, पण त्याची सगळी पानं, त्यातले सगळे तपशील हे एकदा नजरेखालनं घाला. म्हणजे आपलं ज्या मालमत्तांचा किंवा जो व्यवहार ठरलेला आहे तसाच नोंदणीकृत होतोय याची तुम्हाला खात्री करून घेता येईल. आणि तुमच्या ठरलेल्या व्यवहारात आणि प्रत्यक्ष कागदपत्रांमध्ये जरा जरी तफावत तुम्हाला जर वाटली तर त्याचं समाधानकारक स्पष्टीकरण येईपर्यंत ती नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू नका. कारण एकदा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्याला जर आव्हान द्यायचं म्हटलं तर ती लढाई फार मोठी आणि फार क्लिष्ट आहे. त्याच्यापेक्षा नोंदणीच्या आधीच सावध होणं, योग्य कागदपत्रांच्या नोंदणीची खात्री करून घेणं हे कितीतरी सोपं आहे. जी दोन उदाहरणं आपल्यासमोर आली त्यातनं आपण धडा घेऊया. त्यांची जशी फसवणूक झाली तशी आपली झाली नाही म्हणजे मिळवलं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.